नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे वाघाचा पिंजरा. एक होता वाघ. तो शिकार करायचा, जंगलात फिरायचा. कधी कधी तो शिकारीसाठी हल्ले करायचा. त्या जंगलाला लागून गाव होते. गावातील लोक वाघामुळे घाबरून गेले. वाघाला पकडण्यासाठी त्यांनी जंगलात एक पिंजरा लावला. वाघाला ते काही माहीत नव्हते. तो भूक लागल्यावर शिकारीसाठी निघाला. शिकारीच्या नादात तो पिंजऱ्यात अडकून पडला. त्याला काही पिंजऱ्यातून बाहेर येता येईना. त्याला खूप भूक लागली. काय करावे ते त्याला कळेना. तो जोरात डरकाळी फोडायला लागला. पिंजऱ्यातच हेरचारा घालायला लागला. असेच 2-3 दिवस गेल्यावर वाघ शांत झाला. त्याला खूप भूक लागली होती. बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नव्हता. त्याच्या पिंजऱ्याजवळून एक शेतकरी जात होता. वाघाने शेतकऱ्याची विनवणी केली. पिंजऱ्यातून बाहेर काढायला सांगितले. शेतकरी म्हणाला, मी तुला पिंजऱ्यातून सोडविले तर तूच मला मारून खाशील. वाघ म्हणाला, नाही नाही, तू माझा जीव वाचविल्यावर मी कसा तुझा जीव घेईल? माझ्यावर दया कर, मला पिंजऱ्यातून बाहेर काढ. नको, बाहेर आल्यावर तू मला मारशील. तुझा काय भरवसा? शेतकरी म्हणाला. मी तुला तसे वचन देतो. वाघाने ग्वाही दिली. शेतकऱ्याला खरे वाटले. त्याने पिंजरा उघडला आणि वाघाला बाहेर काढले. बाहेर येताच वाघ मोकळा झाला. त्याला आधीच खूप भूक लागली होती. आता शिकार कधी मिळणार? त्यापेक्षा या शेतकऱ्यालाच मारून खावे असा त्याने विचार केला. वाघ हल्ला करतो हे पाहून शेतकरी घाबरला. तो आरडाओरडा करू लागला. त्याने आपल्याला न मारण्याचे वचन दिल्याची आठवण करून देऊ लागला. पिंजऱ्यातून बाहेर आलेला वाघ आता काही ऐकायला तयार नव्हता. शेतकरी आणि वाघाचा हा वाद तिथून जाणाऱ्या एका कोल्ह्याने ऐकला. त्याला शेतकऱ्याची दया आली. शेतकऱ्याला वाचविण्यासाठी काहीतरी युक्ती करावी म्हणून तो तिथे गेला. काय झाले? कोल्ह्याने विचारले. हा वाघ या पिंजऱ्यात होता. त्याने मला सोडवायला सांगितले. मला खाणार नाही असे त्याने वचन दिले होते. आता पिंजऱ्यातून बाहेर आल्यावर मात्र तो मला खायचे म्हणतोय. शेतकऱ्याने खरी परिस्थिती सांगितली. कोल्हा चतुर होता. तो म्हणाला, उगी खोटं बोलू नकोस. वाघोबा या पिंजऱ्यात कसे काय अडकतील? पिंजरा किती लहान, वाघोबा किती मोठे. नाही नाही, वाघ पिंजऱ्यातच होता. शेतकरी म्हणाला. मला नाही खरं वाटत असं कोल्हा म्हणाल्यावर शेतकरी वाघाला म्हणाला, वाघोबा तू आत जाऊन दाखव. वाघाला आता काळजी नव्हती. वाघ डरकाळी फोडत पिंजऱ्यात गेला. हे शक्यच नाही. पिंजऱ्याची कडी लावली नाही म्हणून वाघोबा आत बसलेत.
कडी लावल्यावर ते आत मावणारच नाहीत. कोल्ह्याने चतुराई केली. शेतकऱ्याने पिंजऱ्याची कडी लावली. आता वाघोबा पूर्वीसारखे पिंजऱ्यात बंद झाल्यावर कोल्हा शेतकऱ्याला म्हणाला, आता पळ इथून, आपला जीव वाचव. कोल्ह्याचे खूप खूप आभार व्यक्त करून शेतकरी घरी निघून गेला. तात्पर्य, शत्रूच्या गोड बोलण्यावर किंवा वचनावर कधीही विश्वास ठेवू नये. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.